नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आपण आज ठाण्यामध्ये आलेलो आहे, इंदिरानगर मार्केटमध्ये, मच्छी मार्केटमध्ये. फिश मार्केट आहे इंदिरानगर स्टेशनपासून ना तुम्हाला 4 ते 4.5 किलोमीटर अंतरावर आहे इंदिरानगर फिश मार्केट. तर इंदिरानगर मार्केटला म्हणजे मेन नाव काय आहे, संजय गांधी मार्केटच नाव आहे. तर स्टेशनवरनं तुम्ही इंदिरानगर बोलले ना, इंदिरानगर नाक्यालाच हे मार्केट आहे. तर चला दाखवतो तुम्हाला काय काय फिश आहे तिथे आणि काय काय रेट आहेत आजचे. मित्रांनो, एवढं मोठं मार्केट आहे, हे बघा, इथून तर त्या कॉर्नरपर्यंत आणि तिकडून असं पूर्ण मार्केट आहे बघा फिश. एवढं मोठं छान मार्केट आहे आणि स्वस्त आहे मित्रांनो. रेट पण दाखवतो तुम्हाला मी.
काय माहिती बाबा.
हे बघा मित्रांनो, सुरमई आहे मोठी, हलवा पण आहे मोठा. हे बघा, इथे रावस आहेत आणि कर्दी आहे मोठी.
हे काढ हे टाक.
हे बघा, कोलंबी पण आहे, पापलेट आहे, छोटे स्मॉल साईज आहेत आणि इथे बिग साईज आहेत. दादा, याचे काय रेट आहे हलव्याच्या? हे बघा, 800 रुपये किलोनी इथे देतात.
800 रुपये किलो आहे.
आणि एक पीस घेतला तर
800 1 किलो आहे.
800 रुपयाला एक पीस पडणार आहे. आणि सुरमई, हे बघा, मोठी सुरमई आहे. सुरमई दादा
1200.
1200 रुपयाला एक आहे.
मैं आधा घंटे में 2.25 रुपये तेरा फोन का तरीका बन राव 800 एक.
रावस दादा, रावस 800 रुपयाला एक. आणि पापलेट कसे आहेत दादा? पापलेट कसे आहेत?
800, 1000 रुपये किलो.
1000 रुपये.
ही वाम कशी देणार?
कसे आहे पापलेट?
1000 रुपये किलो, 1200 रुपये.
1000 रुपये किलोनी आहेत आणि ते 1200 रुपये किलोनी मोठेवाले. आणि कोलंबी कशी दिली मग किलो? 500 रुपये किलो कोलंबी आहे. हे बघा, मांदेली पण आहे ते. हे कुठली मच्छी मला माहीत नाही, याचं नाव जरा कमेंटमध्ये सांगा. पार्किंगचा प्रॉब्लेम आहे मित्रांनो, शक्यतोवर बसने द्या, कारण की इथे गाड्या लावलेल्या असतात ना, गाड्या उचलून घेऊन जातात, म्हणून जरा सांभाळून या. हे बघा, या काकांचं शॉप आहे. काय दादा तुमचं नाव? राजू नाव आहे यांचं. ते या यांच्याकडे मच्छी घ्यायला, खूप स्वस्त मच्छी आहे. हे बघा, छान छान मच्छी आहे. और भाई कैसे हो? ते काय या दादांचा शॉप आहे इथे. हे बघा, बांगडे, मोठे साईज बांगडे. हे बांगडे कैसे आहे? 200 रुपये किलो बांगडा आहे. आणि कर्दी हां, 200 रुपयाला एक पीस करली आहे.
200 रुपये.
आणि कोलमी? कोलमी 400 रुपये किलो आहेत. आणि पापलेट?
600 रुपये किलो.
600, 600 रुपये. स्मॉल साईज पापलेट आहे, पण 600 रुपये किलो आहे. आणि बिग साईजची 1000 रुपये किलो आहे.
1000. किलोमध्ये चार आणा.
आणि हे कशी आहे बोंबील? 200 रुपये किलो. 200 रुपये किलो बोंबील आहे. आणि रावस?
600 रुपये किलो.
600 रुपये किलो रावस आहे. सुरमई?
सुरमई 500.
500 रुपये किलो. किलोला 500. म्हणजे इकडे सगळं जास्त करून ना किलोवर. आणि छोटी साईज? छोटी 400 रुपये किलो आहे. म्हणजे सर्व करून जास्त इथे किलोवरच असतं. हे दादाचं शॉप आहे, कधी आले तर विजिट द्या. आप होटल में वगैरह भी भेजते हैं क्या? तो नंबर बताओगे क्या? बोलो नंबर.
9769
9769 61 44 39.
61 44
जर कोणाला पाहिजे असेल पार्सल वगैरे हॉटेल वगैरे मध्ये, तर यांच्याशी कॉन्टॅक्ट करा. त्या दादांचं शॉप आहे इथे. त्यांच्याकडे बघा, बिग साईजची मुशी आहे. मुशी बघा मित्रांनो, किती मोठी साईजची आहे. बघितलं तुम्ही? राणी पण आहेत मोठे मोठे. राणी का क्या भाव आहे?
300ला किलो.
300 रुपये किलोनी आहे राणी. आणि मुशी?
300ला एक, 500ला दोन.
हे 300ला एक आहे आणि 500ला दोन पीस आहेत.
500ला दोन.
छान आहेत, मोठे मोठे मुशा आहेत. आणि रावस आहे ना?
रावस आहे.
छोटी रावस आहे, 600 रुपये किलो. 600 रुपये किलो आहे. आणि ही मोठी कुठली मच्छी कापलेली आहे?
ही वागडा आहे, वागडा.
वागडा मच्छी आहे. ही पण केजीवर देतात. काय केजी, काय किलो?
पाकट म्हणतात हिला, पाकट.
पाकट काय किलोने देतात?
400 रुपये.
400 रुपये केजी. पाकट मासा मोठा असतो मित्रांनो, तो कटिंग केलेला आहे, ते किलोच्या हिशोबाने देतात. आपका ये अगर बाहर कोई मंगाएगा पार्सल में तो आप भेजते हो क्या होटल वगैरह में? तो नंबर बोलो ना आपका.
96 199 45 785.
96 199 45 785. नाव काय?
Niyaz fish centre. Niyaz fish centre.
Niyaz fish centre म्हणून नाव आहे यांचं. त्या दादा कॉन्टॅक्ट, या भाई को कांटेक्ट करोगे आप तो आपको पार्सल भी होटल के लिए फिश वगैरह लेके भेज सकते हैं. देखो, अच्छा अच्छा फिश है इधर भी. स्मॉल स्मॉल मासे आहेत, लहान लहान. पण एक ही वेगळीच मला मच्छी दिसली. हे काय ना, क्या नाम है अंकल इसका? हाँ, तो भाई, ये कौन सा मच्छी है?
ये कापी मच्छी है.
कौन सा? 200 रुपये किलो. ही वेगळीच मच्छी बघा मित्रांनो, कापी मच्छी म्हणून सांगतात. भाव कधी वाढतो पण कधी स्वस्त पण राहते. आता सध्या 200 रुपये केजी आहे. एक केजी में कितना भेटता है?
ये 10 10 पीस.
10 पीस भेटता है ना? त्यांचं शॉप आहे इथे. इथे बघा, लेपा मासे आहेत. कैसा केजी देत आहे?
300, 300.
300 रुपये केजीने देतात लेपा मासा. इथं कोलमी पण आहे, कोलमी आहे, मुशी आहे, राणी आहे. आणि खेकडे. खेकडा कैसा किलो आहे?
300.
300 रुपये खेकडा किलो आहे.
वो कोणता मच्छी आहे? शिंगाडा आहे. शिंगाडा कैसे केजी आहे? 200 रुपये किलो आहे. जर तुम्हाला घ्यायचे असेल पीस तर हे ऑनलाईन पण भेटते हो ना? ऑनलाईन भी ठाणा के ठाणा में ना, ठाण्याच्या ठाण्यात तुम्हाला पार्सल पाठवून. नंबर देगे, बोलो नंबर बोलो. 9372941127. या बाईला कॉन्टॅक्ट करा तुम्हाला. मित्रांनो, हे बघा, हे कोणता मच्छी आहे अंकल?
कटला कटला.
हे कटला मच्छी आहे, किलोवर भेटते इथे. हे रू है और ये
ये बासा,
निकाल के दिखाओ.
ये बासा.
कौन सा कौन सा?
बासा बासा.
बासा मच्छी आहे. ते अंकलचं दुकान आहे, किलोवर देतात. क्या किलो है वो बासा?
ये 160.
160 रुपये केजी आहे बासा मच्छी. आणि रू?
रोहू है 200 रुपये.
ये रोहू 200 रुपये केजी आहे. और कटला?
कटला 250.
कटला 250 रुपये केजी आहे.
250 है, 200.
ही 200, लहान घेतली तर 200 रुपये.
ये कट
या अंकलकडे तुम्ही आले तर कधी विजिट करा. आणि ते फ्रेश मच्छी असते पूर्ण. हे कोणता मच्छी आहे?
ये बाबदा बोलते, बाबदा, शिवड़ा शिवड़ा, पात्या पात्या.
शिवडा मच्छी आहे. शिवडा मच्छी काय केजी आहे?
ये 500 रुपये किलो.
500 रुपये केजी आहे. 500 रुपये किलो आहे मित्रांनो. एक फिश आहे नदीचा हलवा, मतलब गोड्या पाण्यातला हलवा आहे हा. हे कैसा केजी आहे?
180.
180 रुपये केजी. का स्वस्त आहे मित्रांनो. गोड्या पाण्याचे मच्छी मासे स्वस्त असतात, किलोवर भेटतात. मित्रांनो, हे बघा किती मोठी मोठी सुरमई है. ये बड़ा सुरमई कैसा है भाई? 800 रुपये किलो. और एक कितना किलो का रहेगा? 2 किलो का. बघा, 800 रुपये म्हणजे 1600 रुपयाला एक पीस, 1500पर्यंत येईल तुम्हाला. हे लहानवाले आहे, हे 1000ला एक पीस येणार. 500 रुपये किलो पापलेट आहेत बघा मित्रांनो. 800 रुपये, सॉरी आहे मित्रांनो, 800 रुपये मोठे पापलेट आहे, 800 रुपये केजी आहे. आणि हलवा बघा मित्रांनो, 700 रुपये किलो हलवा आहे. एक हलवा कितना है? 1 किलो का आता है क्या? एक एक किलोचा एक एक हलवा आहे मित्रांनो. करली आहे बघा. कितना? 1 केजी. एक करली पीस, एक पीस घेतली ना, मोठी पीस आहे, 500 रुपयाला आहे. राणी बघा मित्रांनो, केवढी मोठी मोठी आहे, दाखवतो तुम्हाला मी. हे बघा, एवढी मोठी राणी आहे, माझ्या हातापेक्षा मोठी, डबल आहे. 300 रुपये केजी ना? 300 रुपये केजी आहे. हे बघा मित्रांनो, मुशा पण आहे तिथं. मुशी कैसा केजी पे देते हो?
केजी पे नहीं, नग पे.
नग पे. ये कितना का है?
200 के एक है, 150 के एक है, 100 के.
200, 150 आणि 100, म्हणजे साईजच्या हिशोबाने मुशी तुम्हाला भेटेल. आणि इथे बाजूला बघा चिकनचं पण दुकान आहेत, भरपूर दुकान आहेत मोठे मोठे चिकनचे वगैरे. आतमध्ये पूर्ण दुकानच दुकान आहेत. तर मित्रांनो, एकदा विजिट मारा, खूप छान असं मार्केट आहे.
मित्रांनो, हे बघा केवढा मोठा हलवा आहे. हे बघा, माझा हात बघा केवढा आहे, 2 पंजाचा असेल एवढा मोठा हलवा. क्या भाई भाव क्या भाई?
800 रुपये किलो.
800 रुपये के जी नहीं है. कितना 2 किलो का रहेगा की 2.5 किलो? 2.5 किलोचा असणार मित्रांनो. 800 रुपये के जी आहे. हे बघा, दुसरे पण आहेत तिथं मोठे मोठे. हे बघा, सुरमई पण आहे भाऊकडे मोठे मोठे. सुरमई कायचा 800 रुपये के जी. सगळं किलोवरच आहेत.
रावल भी 800 रुपये किलो.
रावस पण 800 रुपये के जी आहे. हे बघा, मोठा आहे एकदम, हा. छान आहे. आले तर या मित्रांनो यांच्याकडे. खूप छान छान मच्छी आणि फ्रेश असतात मच्छी. असं नाही की बाबा आजच्या आजच आणून लगेच ताबडतोब संध्याकाळपर्यंत फिनिश होऊन जातात, काय थांब राहत नाही ते. इकडे एकदम बिग साईज असा हलवा आहे. हे बघा, 2 पीस 3 पीस आहेत मोठे मोठे या अंकलकडे. सुरमई बघा, कैसा दिया है सुरमई? 600 रुपये एक का केजी? एक पीस. बघा, मोठी सुरमई आहे 600 रुपयाला. और क्या क्या अंकल आपके पास? पापलेट कैसा दिया? 1000 रुपये किलोनी एक पीस. कितना आएगा? 4 पीस आहे ना, म्हणजे 250 रुपयाला एक पडते मित्रांनो, स्वस्तच पडते. टर्दी बघा 250 किलोची आहे, 500 रुपये अख्खी 500 रुपयाला. हे बघा मित्र, हलवा बघा केवढा आहे, 3 किलोचा हलवा आहे, 1500 रुपयाला. 1500 रुपयाला आहे साहेब. एकदम स्वस्त मच्छी आहे इथे, म्हणजे मार्केटपेक्षा थोडंच भाव जास्त असतो पण स्वस्तच असते. चलो बाय अंकल. आलो मित्रांनो घरी. चला तर मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून नक्की कळवा आणि जास्तीत जास्त मित्रांपर्यंत शेअर करा. आणि चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करून नक्की जावा आणि बेल आयकॉनला दाबायला विसरू नका, जेणेकरून माझे नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील. चला तर भेटूया पुढच्या छान अशाच व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.